शेतकरी मित्रांनो नमस्कार, sanvad balirajacha या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीच्या मार्केटमध्ये बाजारभाव जाणून घेण्यासाठी. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकताय तुम्ही, कमीत कमी 4 रुपयापासून ते जास्तीत जास्त 7 रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकताय, 10 रुपयेप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. टोमॅटो बघू शकता तुम्ही, कमीत कमी 200 रुपये कॅरेटप्रमाणे, त्याचबरोबर जास्तीत जास्त 400 रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय.
रोज युट्यूब करता होय.
हे बघू शकता तुम्ही, भेंडी कमीत कमी 40 रुपये आणि जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते.
50.
मित्रांनो, दोडका बघू शकताय तुम्ही, कमीत कमी 40 रुपये, त्याचबरोबर जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. हे बघू शकताय वांग कमीत कमी 40 रुपये, 40 ते 45 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. हे बघू शकता मित्रांनो.
111.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता शापू कमीत कमी 4 रुपये, त्याचबरोबर जास्तीत जास्त 5 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. आणि मेथी कशी?
मेथी 7-8 रुपये.
कमीत कमी 7 रुपयापासून ते जास्तीत जास्त 8 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकताय, 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर दोडका कसा आहे? 25 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतोय. कोबी 15 रुपये किलोप्रमाणे. त्याचबरोबर फ्लावर 250 रुपयाला कॅरेट. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा बघू शकता, 200 रुपये बॅगप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय तुम्ही वांग हे कमीत कमी 30 रुपयापासून ते जास्तीत जास्त 45 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही गवार आपल्याला 50 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकताय तुम्ही, 70 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, घेवडा बघू शकताय तुम्ही, कमीत कमी 40 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत दर आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, खायची पानं आहेत ही 40 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत.
मित्रांनो, पपई बघू शकता तुम्ही, 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर पेरू बघू शकता तुम्ही. पेरू कसा आहे?
पेरू 30 रुपयापासून 40 रुपये, 50 रुपयेपर्यंत.
30 रुपयापासून ते 50 रुपयांपर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर अननस?
अननस 40 रुपये किलो.
40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर आंबा?
आंबा 40.
आंबा 40 रुपये किलोप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, मोसंबी बघू शकता, 30 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत दर आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, पावटा बघू शकता तुम्ही, 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता तुम्ही, 90 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता तुम्ही, 75 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, शेवगा बघू शकता तुम्ही, कमीत कमी 30 रुपयापासून ते जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, ही मिरची बघू शकता तुम्ही, 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी काकडी बघू शकता, 25 रुपये किलोप्रमाणे. त्याचबरोबर घोसावळा हा 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, केळी बघू शकता तुम्ही, 400 रुपयाला कॅरेटप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, गाजर बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. त्याचबरोबर शिमला मिरची कशी? 60 रुपये. कमीत कमी 50 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर गवार, गवार 70 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, राजमा बघू शकता तुम्ही, 70 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता तुम्ही, 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकताय, तोंडला हे 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, बीट बघू शकताय, 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, हा भोपळा बघू शकता, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, कारलं बघू शकता तुम्ही, कमीत कमी 30 रुपयांपासून जास्तीत जास्त 40 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, लिंब बघू शकता तुम्ही, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, 30 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, ब्रोकोली बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, स्वीट कॉर्न हे बघू शकता तुम्ही, 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. कसा आहे बटाटा आज?
आज 16 रुपये, 17 रुपये VIP माल.
आज टॉप माल आहे मार्केटला.
16पासून 17 रुपयापर्यंत बटाटा बघू शकताय, हे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय मित्रांनो. आणि कांदा काय दर आहे?
कांदे 10 रुपयापासून तर 16 रुपये.
10पासून 16पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी लिंब बघू शकता तुम्ही, 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा दर आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, भोपळा हा 15 रुपये किलोप्रमाणे, त्याचबरोबर हा 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, दोडका या ठिकाणी 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. तर मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट आणि हे दर आपण व्यापाऱ्यांनाच विचारून शक्यतो सांगत असतो. मित्रांनो, मेथी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी 500 रुपये शेकडापासून ते 700 रुपये शेकडापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते मित्रांनो. त्याचबरोबर कोथिंबीर बघू शकता तुम्ही, कमीत कमी 3 रुपयापासून जास्तीत जास्त 4 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता तुम्ही, 4 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतर हे आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.